नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे अळूवडी. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत वापरून ही अळूवडी केलेली होती. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आणि सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने अळूवड्या केल्यामुळे अळूवडी खमंग खुसखुशीत तर होतेच, पण या अळूवडीला लेयर्स खूप छान पडतात, अगदी भरपूर असे लेयर्स पडतात. तर या पद्धतीने एकदा अळूवड्या करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. एकदा या पद्धतीने करून बघितले की तुम्ही नेहमी याच पद्धतीने कराल याची मला खात्री आहे. अगदी खमंग खुसखुशीत अशा ह्या अळूवड्या होतात. चला तर मग या अळूवड्या कशा करायच्या ते बघूया. खूप सोपी पद्धत आहे. रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता अळूवडीसाठी साहित्य काय लागतं ते बघूया. तर अळूवडीसाठी आता मी पीठ भिजवून घेणार आहे. तर एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात ते 125 ग्रॅम आहे आणि 125 ग्रॅम बेसन पिठासाठी आपल्याला पोहे खायच्या चमच्यानी 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे अळूवडी एकदम खमंग आणि खुसखुशीत होते, म्हणून तांदळाचं पीठ नक्की घाला. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर पाव चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा पाव चमच्यालाही कमी होईल इतकी हळद घेतलेली आहे आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत. हे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते मी पोहे खायच्या चमच्यानी घेतलेले होते. तर हे आता आपण बेसन पिठामध्ये घालूया. हे मसाले पिठामध्ये घातल्यानंतर मी चवीनुसार बारीक मीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चिमूट होईल इतका हिंग घेतलेला आहे. तर तो सुद्धा आपण आता या पिठामध्ये घालूया. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते देखील घातलेले आहेत. तीळ असेल तर नक्की घालायचे, कारण तिळामुळे अळूवडीला खूप छान चव येते आणि दिसायला ही अळूवडी छान दिसते. तर हे सगळं घातल्यानंतर हे कोरडे मसाले या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. कोरडे मसाले पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. पिठामध्ये कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने एक वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता व्यवस्थित असं भिजवून घेणार आहे. तर पिठामध्ये खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, कारण हे पीठ जर खूप जास्त पातळ झालं तर वड्या खमंग खुसखुशीत होत नाहीत, म्हणून पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे.
तर एक वाटीभर पाणी घेतलेलं होतं एक वाटी पीठ भिजवण्यासाठी, तर त्याच्यातलं अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे एक वाटी पिठासाठी अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. तर आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. खूप घट्टही केलेलं नाही किंवा खूप पातळही केलेलं नाही. खूप पातळ जर पीठ आत्ता केलं तर कारण आपण अजून पानं धुवून घेतलेली नाही, थोडासा वेळ लागतो पानं धुवून त्याच्या शिरा काढेपर्यंत, त्यामुळे पीठ आधीच पातळ करायचं नाही. आता जर पीठ पातळ केलं तर आणखीन पातळ होतं थोड्या वेळाने, म्हणून पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आणि पीठ जर खूप घट्ट असेल आणि पानांना लावताच येत नसेल तर 1-2 चमचे पाणी घालून पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आणि मग पानांना लावायला घ्यायचं आहे. तर पीठ भिजवून झाल्यानंतर 1-2 मिनिटं अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हलकं होतं. तर इथे मी 1-2 मिनिटं पीठ चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. तर पीठ भिजवून झालेलं आहे, तर हे आता साईडला ठेवून द्यायचं आहे. तर मी ते एक मोठी अशी परात घेतलेली आहे. आपण पीठ ज्या परातीत मळतो ती परात घेतलेली आहे आणि ती उलटी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आता मी धुवून घेतलेली पानं ठेवली आहेत. माझ्याकडे 3 पानं आहेत, 2 मोठ्या आकाराचे आहेत आणि एक लहान आकाराचं पान आहे. तर पानं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आता या पानांच्या पाठीमागच्या साईडला ज्या मोठ्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. त्या जर तशाच जर ठेवल्या तर त्या दाताखाली आल्या की थोड्याशा वेगळी चव लागते त्याची, म्हणून काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने काढायच्या, अगदी सहज निघतात, पण थोड्याशा काळजीपूर्वक काढायच्या कारण पान फाटू शकतं. तर मी आता सगळ्या अशाच या पद्धतीने सगळ्या शिरा काढून घेणार आहे. शिरा काढून झाल्यानंतर बेलण्याने हलक्या हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे शिरांचा जो थोडासा रहाटपणा पानांमध्ये राहिलेला असतो तो सुद्धा निघून जातो आणि पान सगळीकडून चांगलं प्लेन होतं. आणि हे प्लेन असं पान झालेलं असल्यामुळे पीठ सगळं व्यवस्थित असं लावता येतं, म्हणून अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तर याच पद्धतीने राहिलेल्या 2 पानांच्या शिरा काढून आणि बेलण्याने प्रेस करून ती सुद्धा पानं मी तयार करून घेणार आहे. तीनही पानं तयार करून झाल्यानंतर सगळ्यात मोठं मी पान उलटं अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. पानं ठेवताना सगळ्यात मोठं पान पहिलं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं करून पीठ या पानांना लावायचं आहे. तर मी तर पानाचा जवळजवळ अर्ध्यालाही जास्त होईल इतका भागाला पीठ लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पानाची एक बाजू मध्यभागी अशा पद्धतीने दुमडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पान थोडंसं अलीकडं सारून ठेवायचं आणि उरलेल्या भागामध्ये सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. राहिलेल्या अर्ध्या पानालाही मी अशा पद्धतीने सगळीकडून पीठ व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. तर आता हे दोन्ही पानाचे दोन्ही जे कोपरे आहेत ते अशा पद्धतीने मध्यभागी असे दुमडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता थोडेसे असे मध्यभागी दुमडल्यानंतर थोडेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे पानं व्यवस्थित बसली जातात. तर परत याच्यावरती पिठाचा एक थर देऊन घ्यायचा आहे.
या पानाला सगळीकडून पीठ लावून झालेलं आहे आणि हे पहिलं पान तयार झालेलं आहे. तर याच पद्धतीने आता राहिलेली दोन पानंसुद्धा तयार करून घ्यायची आहेत आणि एकावर एक बसतील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. तीनही पानांना पीठ लावून झाल्यानंतर बरोबर पानं व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. साईडला गेली असती तर अशा पद्धतीने उचलून ठेवायची, व्यवस्थित आली पाहिजेत. आणि याला चौकोनी शेप देण्यासाठी दोन्ही साईडनी मध्यभागी असं मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि फोल्ड करून घेतल्यानंतर थोडंसं प्रेस करायचं आणि वरच्या साईडनी याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर सगळीकडून चांगलं असं पीठ लावून घ्यायचं. तर अळूवडी उकडण्यासाठी तयार झालेली आहे. तर इथे मी होलाची चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीला अशा प्रकारे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, वरपर्यंत तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता ही अळूवडी ठेवायची आहे. तर पीठ लावलेली साईड खालच्या साईडला आली पाहिजे आणि वरतून अशा प्रकारे उरलेलं जे पीठ आहे ते सगळीकडून लावून घ्यायचं. अळूवडीला वरच्या साईडनी पीठ लावून झालेलं आहे. तर गॅसवरती मी पातेलं पाणी घालून आधीच उकळायला ठेवलेलं होतं. तर या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर याच्यावरती ही चाळण ठेवलेली आहे आणि याला आता मध्यम आचेवरती 20 ते 25 मिनिटे उकडून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता ही प्लेट आपण काढून बघूया. अळूवडी हाताला अजिबात चिकटत नाही, याचा अर्थ अळूवडी परफेक्ट अशी उकडून झालेली आहे. तर ही चाळण आता पातेल्यातून काढून साईडला ठेवून द्यायची आहे आणि पूर्णतः थंड झाल्यानंतर याच्या वड्या करून घ्यायच्या. तर मी मोठ्या आकाराच्याच वड्या केलेल्या आहेत, तुम्ही छोट्या किंवा याहून मोठ्या करू शकता. अळूवडी आता आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही न तळता अशाही खाल्ल्या तरी देखील छान लागतात. मी तळून घेणार आहे. वड्या तळण्यासाठी मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. तर तेल मध्यम असं गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी 4 वड्या सोडलेल्या आहेत. तेलामध्ये बसतील तितक्या वड्या घालायच्या आहेत, खूप जास्त गर्दी देखील करायची नाही आणि मध्यम आचेवरती रंग बदलेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर मोठ्या आचेवरती न तळता मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आणि एक 20 ते 25 सेकंदानंतर अशा उलट्यापालट्या करून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडून चांगल्या भाजल्या जातात. अंदाजे 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवरती वडी तळून घेतल्यानंतर तुम्ही वडीचा रंग बघू शकता, अगदी छान असा रंग आलेला आहे. अळूवडी तळून तयार झालेली आहे. तर आता आपण ह्या काढून घेऊया. तर आता याच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या अळूवड्या तळून घेणार आहे. थोड्याच वेळात सगळ्या अळूवड्या तळून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता याला लेयर्स किती छान पडलेले आहेत. अगदी खमंग आणि खुसखुशीत अळूवडी सोप्या पद्धतीने इथं केलेली आहे. तर या पद्धतीने अळूवडी करून बघा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.